शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील अवकाळी पावसासंदर्भात. आज 24 एप्रिल 2024 बुधवार. आजच्या दरम्यान हवामान खात्याने येत्या काही तासात राज्यात भयंकर अवकाळी पावसाचा इशारा दिला आहे. राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये आज दुपारनंतर आणि रात्री वातावरणात मोठा बदल होऊन अवकाळी स्वरूपाचा पाऊस सुरू होणार आहे. काही भागांना तर अक्षरशः गारपिटीचा इशारा देखील दिलेला आहे. तर मित्रांनो, मागील 48 तासात राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये अवकाळी पाऊस झाला आहे. तसेच सध्या देखील महाराष्ट्रात ढगाळ वातावरण आहे, काही भागात वातावरण बिघडलेले आहे. तर जाणून घेऊया आज दुपारनंतर आणि रात्री महाराष्ट्रातील नेमक्या कोणत्या भागांना अवकाळीचा इशारा देण्यात आला आहे याविषयी. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तर मित्रांनो, लगेच आज दुपारनंतर विदर्भाच्या काही भागांमध्ये मोठा अवकाळी पाऊस होणार आहे. यामध्ये खामगाव, अकोला, कारंजा, यवतमाळ, वाशिम, पुसद तसेच वर्धा, आर्वी, अमरावती, अचलपूर, अकोट, कोंडाली तसेच नागपूर जिल्ह्याचा काही भाग, वर्धा आणि उमरेडमध्ये देखील मोठ्या पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. तसेच उर्वरित विदर्भात पाहिले असता ढगाळ वातावरण आणि काही ठिकाणी हलक्या पावसाचा इशारा आहे. त्यासोबतच मराठवाड्यात देखील दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत काही भागांमध्ये मोठ्या पावसाची शक्यता आहे. यामध्ये नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना या जिल्ह्यांमधील सर्वच तालुक्यांमध्ये आणि गावांमध्ये ढगाळ परिस्थिती आणि काही भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला आजच्या दरम्यान झालेला पाहायला मिळू शकतो. तसेच मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात पाहिले असता पुण्याच्या परिसरात, अहमदनगरच्या भागात, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूरच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरण आज संपूर्ण दिवसभर असेल. तसेच दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत काही भागांमध्ये हलका ते मध्यम पाऊस देखील झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच कोकणाच्या देखील बऱ्याचशा भागात ढगाळ वातावरण असेल, मात्र कुठेही मोठ्या पावसाची शक्यता कोकणात असणार नाही. एक दोन ठिकाणी तुरळक ठिकाणी हलक्या सरी झालेल्या पाहायला मिळू शकतात. तर मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता मालेगाव, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरामध्ये दुपारी 3च्या नंतर आपल्याला ढगाळ वातावरण निर्माण झालेले पाहायला मिळेल. तसेच रात्री 8 ते 9पर्यंत काही भागात हलक्या सरी देखील झालेल्या पाहायला मिळतील. मात्र कुठेही मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. हलका पाऊस उत्तर महाराष्ट्रात होऊ शकतो. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.